नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर दुपारचे दोन वाजलेत आणि मी आता राधानगरीमधल्या एका गावात आलो आहे. माझ्या बरोबर आहे तिथं अमर चौगले दादा आणि त्यांचं बघितलं तर इथं पॉवर टिलर आहे. मी दोन तीन महिन्यापूर्वी दोन पॉवर टिलरचे व्हिडिओ टाकलेले जे Dfarm Tools नागपूरमधील होते आणि नागपूरमधून यांनी हा डी एच सातशे पंचावन्न असा पॉवर टिलर मागवला आहे. डी एच सातशे पंचावन्न म्हटलं तर इथं हे डी एच म्हणजे होंडाचं इंजिन आहे आणि हे जे अमरदादा आहेत ते गेले दोन तीन महिने हा पॉवर टिलर वापरत आहेत आणि ह्या पॉवर टिलरचा यूज करून ते काय काय या शेतातली कामं करतात मी त्यांना ते विचारणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार दादा.
हां, नमस्कार.
दादा, हे आता तुम्ही पॉवर टिलर घेतलाय ना डी एच सातशे पंचावन्न, हे तुम्ही क कधी घेतलाय आणि याच्या आधी मला जरा तुमच्याबद्दल पण इन्फॉर्मेशन द्या, म्हणजे तुमचं नाव वगैरे सांगा.
हां हां एक हां, मी अमर चौले, ठिकपुर्ली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, नागपूर. ते Dfarm Tools यांच्याकडून मी ऑनलाईन पेमेंटवर ह्या पाऊल विडर मागवलेला आहे. आणि हा मी ऑनलाईन मोबाईलवरून यूट्यूबवरून बघितला तेव्हा मला एक आवड झाली हे बघण्याची की बाबा आपल्या ह्या आपल्या रानामध्ये हा चालू शकतो. आणि ह्या रानात मी आता इथे बघू शकता ऊस आहे, ऊसामध्ये भरणी केलेली आहे, पलीकडे एक रिकामी रान आहे त्यामध्ये बी केलेले आहे.
दादा, आता हे डी एच सातशे पंचावन्न पॉवर टिलर आहे ना, हे आता जरा ह्याची ओव्हरऑल जरासं थोडक्यात माहिती द्या बघूया, म्हणजे काय.
हां, हा मी घे घेण्याची एक खासियत म्हणजे हा होंडाचा आहे. Dfarm Tools यांच्याकडून होंडाचं मॉडेल घेतलेलं आहे. याची वॉरंटी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यापासून आम्हाला भरणीचे एक हे आहे मॉडेल. परत हे रोटावेटर आहे. हे रोटावेटर आता मी मारलेलं आहे, परंतु पा पाहू शकता. आणि इंजिन एक महत्त्वाचं आहे, इंजिन एक मला आवडलेलं आहे. आणि याची फॅसिलिटी म्हणजे आपल्या आपल्या हातामध्ये सर्व बंद चालू करू शकतो आपण. आणि एक रिव्हर्स गिअर एक आहे महत्त्वाचं म्हणजे एक रिव्हर्स गिअर असा मागे टाकला ना, हा इथे एक अटॅच गिअर म्हणून आहे, हा आपण मागं असा दाबला ना मागे येतो येऊ शकतो.
उद्या आपण चालवून बघूया दादा.
हां
आता मला सांगा स्पेशल आता ही जी उपकरणं तुम्ही आता ही अटॅचमेंट आहे की नाही, यातलं काय काय घेतलंय तुम्ही?
हां त्या त्यांच्याकडून मी एक भरणीसाठी पंखाही घेतलेला आहे आणि तीन फाणी बाणगा आहे.
हम्म. हम्म.
आपण जे नांगरणीसाठी थोडक्यात एक बैलांच्या ह्याच्यात तीन फणी मारू शकतो बघा, ते घेतलेलं आहे.
हम्म.
ते मी आता इथं मारलेलं नाही आहे, ते माझे म्हणजे पीक आहे म्हणून मी मारू शकलो नाही.
हम्म. स्वीट. हम्म.
त्याचं एक एक चांगलं काम आहे. आणि एक भरणीसाठी हे एक आवडले.
आता हे कुठल्या कुठल्या पिकात तुम्ही वापरलाय?
एक मी सरी काढायसाठी ह्याच्या शाळूच्या रानामध्ये खाली आहे, लांब आहे ते. आता मी इथं वरती आहे, तिथे एक मारलेलं आहे, एक दहा गुंठे सरी काढले ह्याच्यानेच. आणि हे आता भरणी पाहू शकता, भरणी बी केलेली आहे, ऊस आलेला आहे उंची.
आता हे power tiller घ्यायच्या आधी तुम्ही कशानं भरणी वगैरे करत होता?
बैलांच्याने करतो, परंतु बैलांच्याने आपल्याला त्यांच्या सवडीनुसार ती भरणी होती, मग ऊस आपला उंची कमी, त्यामुळे भरणी व्यवस्थित होत नव्हती. आणि हे आपले सगळे बाकीचे काम आटपून हे मारू शकतो, केव्हा बी मारू शकतो आणि हे कोणी बी हाताळण्यास एकदम सिंपल आहे.
ओके. मग आता तुमच्यात काय फरक वाटतो आधीची भा भरणी केलेली आणि आत्ता भरणी केलेली?
पहिल्या भरणीपेक्षा ही भरणी खुरपणीसाठी एक नंबर आहे आणि खुरपणीमुळे आपले बाकीचे कष्ट लागत होते ते कमी झाले.
ओके. आता एक मला सांगा, तुम्ही आता बाहेर तुम्हाला कोणतरी भाड्यानं वगैरे या म्हणतात काय?
बाकीचे या म्हणतात, परंतु मला हे माझे रान पाहू शकता एक दोन एकर आहे, ते मारून मला बाहेर जाता येणार झाली, कारण हे रान आणि आवड एक व्हायला शे झाले की ते ते कर झाले की ट्रॅक्टर सोडून मला पुढे जाऊच वाटत नाही.
ओके. बारकं ट्रॅक्टर, आता हे power trailer आहे की नाही, ह्याच्यात तुम्हाला म्हणजे आता ट्रॅक्टरनं पण तुम्ही काम करत असशील, मोठी मोठी असतील ते,
हां, मोठ्या ट्रॅक्टरनं करत होतो, परंतु त्यासाठी हे आमचे छोटे छोटे वाफे आहेत, त्यात ते ट्रॅक्टर अवेलेबल मा म्हणजे मागे पुढे करताना एक थोडे नांगरायचेच राहते, हे याच्यानं सगळे कड कडे भोवतेनं होते.
आणि त्याच्यात होते. आता एक हां, तेच आता मला लक्षात आलं. आता तुमच्या इकडे छोटे छोटे रान असतात ना, की हे कितीचं असेल, हे किती, चार पाच चार गुंठ.
होय, हे चार गुंठे आहे.
मग त्या आता इथले जे शेतकरी आहेत ना, त्यांना तुम्ही काय सांगू शकता या मशीनबद्दल की तुम्हाला घेतल्यावर कसा फायदा होईल?
चार. हां, ह्या चार गुंठ्यासाठी आपल्यासाठी एक एका टायमावर आवत येते, मग ते कमीत कमी एक सहाशे, आता दर वाढल्यामुळे सातशे बी होऊ शकते.
हम्म,
परंतु हे ताशी सातशे ते आठशे एम एल पेट्रोल खाते, परंतु हे तासाच्या आत झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे एक मेंटेनन्स खर्च धरला तर एक शंभर ते सव्वाशे रुपयेमध्ये हे माझी भरणी होऊन गेले.
एवढी होते या ऊसाची आणि
हां, हे आता मी सरी काढलेलं आहे, भरणी केलेलं आहे, हे पाहू शकता. हे हे बघा, इतकीपेक्षा हे जादा आहे, खोल बी आहे आणि ही माती वर चढू शकते बघा, बघा उसाबरोबर चढलेलं आहे आणि भुसभुशीत आहे आणि खोल लागलेलं आहे मशीन.
ऊसाबरोबर आणि भुसभुशीत होते. हम्म. आता मला एक सांगा दादा, अं, आता हे तुम्ही मशीन घेतलाय की नाही, त्यात प्राईजनुसार काय चेंज होते?
हां
म्हणजे आता तुम्ही डी सातशे पंचावन्न आणि डी एच सातशे पंचावन्न हे मशीन घेतलाय की नाही, हे डी एच सातशे पंचावन्नची प्राईस काय असते?
हां, त्यांच्याकडे दोन मशीन होते, डी एच सातशे पंचावन्न हा साठ हजारला आहे.
आता मला सांगा मशीन बरोबर अटॅचमेंट काय काय घेतलाय तुम्ही?
रोटर एक आहे, बा ते फणी सगळे स सर्व साहित्य आहे त्यांचे.
हम्म. ओके दादा, तुमची जनावरे वगैरे आहेत?
जाणारे हे पाहू शकता, इकडे घर आहे माझे हे.
हां, मग ते आता मी मी ह्याच्या आधी व्हिडिओ बनवलेले ना, तेव्हा त्यांनी ट्रॉली वगैरे काय सांगितलेली चारा आणण्यासाठी, तसे काय घ्यायचं फ्युचरमध्ये प्लॅन आहे?
हां, मी आता तरी मी घ्या नाही, कारण माझ्याकडे पैशाच्या ह्याच्यामुळे मी घ्या नाही, परंतु पुढे ते घेऊ शकणार आहे.
हम्म. हां, ओके, ट्रॉली वगैरे आपण अटॅच करू शकतो याला.
हां, अटॅचमेंट करू शकतो.
ओके, आणि काय तुमचं जवळ शेत असल्यामुळे ट्रॉलीची काय एवढी गरज नाही. दादा, आता तुम्हाला मशीन घेऊन दोन तीन तरी महिने झाले, हं?
होय, झाले.
त्यात तुम्हाला कंपनीकडून सर्व्हिस वगैरे किंवा इमर्जन्सी काहीतरी कॉल वगैरे काहीतरी झाला असेल मशीनला, किंवा क कोणता अटॅचमेंट कसं जोडायचं असेल याबद्दल काहीतरी क्युरी झाली असेल, काहीतरी प्रॉब्लेम आला असेल, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला आहे का?
हां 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 हां
आणि कॉन्टॅक्ट केल्यावर लगेच रिप्लाय करतात?
हां मी पहिल्यांदा आणला तेव्हा मी जोडण्याचा प्रयत्न केला, परंतु मला जोडण्यात एक प्रॉब्लेम आला होता. इथून आणि इथून दोन नोटे एक उलटे सुलटे झालते.
हं.
मग मी कॉल केला स्वरूप सरांना, असे असे प्रॉब्लेम झालेले आहे. मग तिने मला वा व्हॉट्सअपवर फोटो पाठवायला सांगितला. मग मी ते फोटो पाठवला आणि त्यांनी मला रिप्लाय अगदी व्यवस्थित दिला आणि मला कसं जोडायचं ते तिने पूर्ण माहिती व्हिडिओ करून पाठवला.
ओके ओके. मग हे झालंच. अ, अनेकदा अनेकदा आम्हाला सांगा की डिलिव्हरी तुम्हाला जेव्हा ऑर्डर केला, पहिल्यांदा तुम्ही कॉल केला, व्हिडिओ बघितला असेल, कॉल केला, तेव्हापासून जरा असं सांगा, म्हणजे तुम्ही कॉल केले केल्या लगेच रिप्लाय केला का त्यांनी?
हां, होय. हां, मी व्हिडिओ यूट्यूबवर पाहिला तेव्हा मला एक दोन दिवस झाले की बाबा आपल्याकडं हा पावर power weeder असावा. मग मी कॉल त्या सरासनी स्वरूप सरांचे एक कॉल केला. त्यांनी एक कॉल प नंबर इमे ह्याच्या पाठवलेला यूट्यूबवर. मग त्याच्यावर मी एक कॉल केला, परंतु सरांनी उचलला, लगेच उचलला आणि वा तुम्हाला काय पाहिजे, कसं पाहिजे, आणि त्यांनी माझ्याकडून माहिती बरीच घेतली, मी बी त्यांच्याकडून माहिती घेतली आणि त्यांनी दिली सरांनी. आणि त्याबद्दल मला एक माहिती दिली की तुम्हाला कोणता कोणता असे असे मॉडेल आहेत. मग मला हा डी एच दो सातशे पंचावन्न हा मला आवडला आणि हा मी मागणी केली आणि त्याने एक दोन दिवसात त्यांनी डिलिव्हरी केली.
तिथनं इथं लगेच आले.
होय.
मग तुम्ही कोल्हापुरातनं कसं आणलं मग हे?
कोल्हापूरहून आमची एक बारकी गाडी होती, त्या गाडीतून आणली.
बारके लहान गाडीतून पण येतं.
लहान म्हणजे सातशे पंचावन्न.
ओके.